अरे तुम्ही घरातली सून नाही सोडली. ऐश्वर्या ठाकरे कोणाचा मुलगा आहे त्याचा डी एन ए तपासा. हा नीच्यातला नीच आहे उद्धव ठाकरे. हा कसला कुटुंब प्रमुख? कुठला मूल कोणी कोणी जन्म दिला हेच माहीत नाही अजून ठाकरेंना.
ए नित्या, ए गाबड्या, निल्या आणि नित्या, तुम्ही काय म्हणता रे? अरे चक्रमे, लाज आबरू सोडलेल्या ब्याकलीच्या कांद्या, निल्या नित्या, अरे तुम्हाला उकंड्यावरचा कचरा उचल उचलायला पण काय हो, आम्हीच खालच्या थराला जातो, नितेश राणे काय वरच्या थराला आहे का? नितेश राणे ज्या वेळेस मातीत शेणात जातोय त्यावेळेस तुम्हाला दिसत नाही. नितेश राणे शेण खातोय, शेण, म्हशीचं गाईचं शेण खातोय त्यावेळेस तुम्हाला दिसत नाही. सगळा महाराष्ट्र वैतागला ह्या राणे कुटुंबाला. अक्षरशः राणे कुटुंब जर घावलं बिवलं कुठं ना तर चिक्कल तोडलं आणि ह्या नित्याला आणि नित्याला निल्याला हाणल्याशिवाय सोडणार नाहीत लोक. आम्हीच थांबायचं, आम्हीच थांबायचं. त्यांना काय टोचतंय, त्यांच्या काय तोंडाला लगाम घालता येत नाही, त्यांना कुठं थांबवता येत नाही का? आम्ही का थांबायचं? आम्ही अजिबात थांबणार नाही. आता त्यांनी एक पाऊल पुढे उचललं, आम्ही चार पाऊल त्याच्या अंगावर गेल्याशिवाय राहणार नाही.
मागच्या काही काळात जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा हा जोरदार रंगू लागला होता, चर्चेला जाऊ लागला होता. राज्याच्या राजकारणामध्ये काय घडतंय, कशा पद्धतीनं घडतंय, लोकांचं लक्षसुद्धा या गोष्टीकडे जात नव्हतं. मराठा आरक्षणाचं काय होईल, सरकार निर्णय काय घेईल, मनोज जरांगे पाटील काय निर्णय घेतात याकडंच सगळ्या राज्याचं लक्ष आणि जनतेचं लक्ष लागलेलं होतं. पण मात्र राजकारणामध्ये सुद्धा वेगवेगळ्या गोष्टी घडत होत्या. त्यामध्ये रोहित पवारांची ईडी चौकशी असेल, उद्धव ठाकरे यांचे काही भाषणं असतील, अनेक अशा ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्याला या राजकारणामध्ये घडताना दिसत होत्या. पण मात्र समाज माध्यमांमध्ये त्या प्रमाणात त्या पुढं येत नव्हत्या. आता मराठा आरक्षण हे सरकारच्या वतीनं देण्यात आले, तशा पद्धतीचा अध्यादेशसुद्धा काढला आहे आणि त्याची अंमलबजावणी करावी म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा दहा तारखेपासून उपोषण करणार असं देखील सांगितलेलं आहे. पण मात्र या सगळ्या घडामोडी चालू असतानाच राज्यामध्ये उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा ॲक्टिव्ह मोडमध्ये आलेले दिसतात. त्यांनी कणकवलीमध्ये जाहीर सभा घेतली आणि त्यामध्ये त्यांनी जोरदार टीका एकनाथ शिंदे भाजप यांच्यावर चौफेर बाजूनं टीका केलेली आपल्याला दिसते. पण मात्र उद्धव ठाकरे यांची सभा झाली आणि त्यानंतर जे भाजपचे नेते आहेत नितेश राणे यांनी देखील उद्धव ठाकरे यांच्यावर अगदी सडकून जहरी टीका केली आणि ते काय म्हणाले बघा हा व्हिडिओ.
काय ठाकरे कुटुंब? कुठे आहेत सुना? कुठे आहेत भावंड? जयदेव ठाकरे कोर्टामध्ये काय म्हणतायत? ऐश्वर्या ठाकरे मुलाचं नाव आहे. हा कोणाचा मुलगा आहे त्याचा डी एन ए तपासा. ऐश्वर्या ठाकरे कोणाचा मुलगा आहे त्याचा डी एन ए तपासा. त्यांचा रोग कोणावर आहे? जयदेव ठाकरेंचा कोणावर आहे? आम्ही काढू? अरे तुम्ही घरातली सून नाही सोडली.
तुमचा भाऊ जयदेव ठाकरे कुठे आहे? अहो ते जाऊ दे, थापा कुठे आहे? थापा शिंदे साहेबांबरोबर आहे, स्मिता वहिनी शिंदे साहेबांबरोबर आहे, जयदेव ठाकरे शिंदे साहेबांबरोबर आहे. उद्धव ठाकरे कुटुंब सांभाळतो, हा कुटुंब प्रमुख, हा नीच्यातला नीच आहे उद्धव ठाकरे. हा कसला कुटुंब प्रमुख? ह्याच्या ह्याचा भाऊ जयदेव ठाकरे काय मागत होता? प्रॉपर्टीचा एक हिस्सा मागत होता, प्रॉपर्टीचा एक हिस्सा मागत होता. एक प्रॉपर्टीचा हिस्सा पण उद्धव ठाकरेंना द्यायचा नव्हता. उद्धव जयदेव ठाकरे कोर्टात गेले. मग जज जज जे होते त्या कोर्टच्या हिअरिंगमध्ये जे ऐकत होते त्यांनी सांगितलं कृपया करून मीडियावाल्यांना आत घेऊ नका, कारण का जयदेव ठाकरे जे बोलले आहेत कोर्टामध्ये या ठाकरे कुटुंबाबद्दल, कुठला मूल कोणी कोणी जन्म दिला हेच माहीत नाही अजून ठाकरेंना, या ठाकरेंना इकडच्या कलानगरच्या. मग जयदेव ठाकरे चुकीचे काय बरोबर? स्वतःच्या भावाला सांगणार काय? स्वतःच्या भावाचा बाप काढणार काय? ऐश्वर्या ठाकरे कोण? एकदा ऐश्वर्या ठाकरेचं डी एन ए चेक करा चला, म्हणजे महाराष्ट्राला खरं खोटं कळवते.
ऐकलं नितेश राणे यांनी कशा पद्धतीनं उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत गौप्यस्फोट सुद्धा केलेले आपल्याला त्यांच्या बोलण्यामधून दिसत आहेत. पण जर आपण पाहिलं तर जेव्हा जेव्हा sanjay raut हे सकाळी सकाळी पत्रकार परिषद घेत असतात त्यालाच प्रतिउत्तर म्हणून निलेश राणे हे सुद्धा पत्रकार परिषद घेतात आणि त्यांचं नाव घेऊन त्यांच्यावर जोरदार टीका करत असतात. sanjay raut यांच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून चौफर टीका, चौकस समाचार घेतला जातो असं सुद्धा काही जण म्हणतात. मग त्यालाच उत्तर म्हणून निते निलेश राणे सुद्धा टीका करतात, टिप्पणी करतात, पत्रकार परिषद घेतात. पण मात्र आता नितेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर अगदी गंभीर आरोप केलेले आपल्याला या सगळ्या गोष्टीमध्ये दिसतात. उद्धव ठाकरे यांच्यावर त्यांनी ज्या पद्धतीनं आरोप केलेत ते खरे आहेत का? उद्धव ठाकरे खरंच त्या पद्धतीनं वागतात का? हे देखील प्रश्न अनेकांना पडलेला आहे. कारण की जेव्हा कोरोनाचा काळ होता तेव्हा माझं कुटुंब माझी जबाबदारी हे वाक्य उद्धव ठाकरे यांनी वारंवार बोलून दाखवलेलं होतं. मग माझं कुटुंब माझी जबाबदारी असताना उद्धव ठाकरे यांचं कुटुंब का फुटतं असा देखील सवाल नितेश राणे यांनी उपस्थित केलेला आपल्याला या ठिकाणी दिसतो. जर आपण पाहिलं तर नितेश राणे यांनी टीका केली आणि तिकडं जे श उद्धव ठाकरे गटाचे नेते आहेत शरद कोळी यांनी देखील नितेश राणे, निलेश राणे यांच्यावर जोरदार टीका केली आहे आणि ते नेमकं काय म्हणतात बघा हा व्हिडिओ.
खरं तर आजची नितेश राणे आणि निलेश राणे यांची पत्रकार परिषद बघितल्यानंतर त्यांच्या तोंडावर बारा वाजलेल्या होत्या. त्यांची थोबाड पाक अशी तोंड त्यांची चेचल्यासारखी झालेली होती. याचं कारणच असं होतं की shivsena पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांची सभाच अशा झाल्या की त्यांच्या ढुंगणाला बुडबुडे आल्या. या नितेश राण्यानं आणि निल्या राण्याने याने उद्धव साहेबांवर खालच्या पातळीत टीका केली. मला या नित्याला आणि निल्याला सांगायचं आहे, अरे तुम्ही उद्धव साहेबांची डी एन ए टेस्ट करायला निघाला, आदित्य साहेबांची करायला निघाला. अरे नित्या आणि निल्या, तुमची तोंड म्हणजे तुमची थोबाड कुणासारखी आहे? तुमची तुझा बाप नारायण राण्यासारखी तर आहे का? अरे मातोश्रीमध्ये काम करणारा थप्पा त्याच्यासारखी तुम्ही दिसताय आणि तुम्ही दुसऱ्याला टोमणं मारताय. अरे अपघातामध्ये अपघातामध्ये जन्मलेल्या नेपाळी अवलाद नित्या आणि निल्या, तुम्ही उद्धव साहेबावर बोलता होय रे, तुमची अवकात काय रे? नीच माणसानं लाज आणि आबरू कुठं घाण ठेवली? तुम्हाला सांगतोय, एवढी जर मस्ती आणि माज आली ना, ए निल्या आणि नित्या, हे बेवड्या अवलादीनो, आ मस्तीवान बोकडानो, कुठं यायचं सांग रे नित्या आणि निल्या. आम्ही तिथं येतो, नाही तर तू सांगील ना तिथं आम्ही येतो, नसेल तर आम्ही तिथं आम्ही सांगेल तिथं येऊ दे. नाही जर तुझं थोबाड फोडून काढले तर नाव शिवसेनेचं नाही, लक्षात ठेव.
पाहिलं, आता राज्यामध्ये निवडणुका जवळ आल्यात आणि या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून वादग्रस्त विधानं केली जात आहेत. एकमेकांवर वैयक्तिक स्वरूपाची टीका देखील केली जाते. आता सुरुवातच अशा टीकानं अशा बोलण्यानं होणार असेल तर मग शेवट कशा पद्धतीनं होईल हेच आपल्याला दोन हजार चोवीसच्या निवडणुकाच्या काळामध्ये दिसेल. पण मात्र rajkaran जरी असलं तर राजकारणामध्ये अशा पद्धतीनं बोलणं योग्य आहे का? मग ते दोन्ही बाजूनं असो, निलेश राणे असो, नितेश राणे असो, शरद कोळी असो किंवा अन्य कोणी असो, अशा बोलण्यामुळं या दोघांचा वाद, या दोघांच्या वादामुळं या समाजाला त्याचा काही फायदा आहे का, काही तोटा आहे का? जर तुम्हाला टीका टिप्पणी करायची ती वैयक्तिक नसून ती सामाजिक असली पाहिजे, सामाजिक मुद्द्यावर असली पाहिजे, त्यामध्ये जनहिताच्या गोष्टी तरी असल्या पाहिजे, असंच आपल्याला या ठिकाणी वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.